नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या रब्बी पिकांचा पीक विमा हा काढलेला असेल तर आता आजपासून म्हणजेच 1 डिसेंबर 2024 पासून पिकांची ई पीक पाहणीची नोंद होण्यास सुरुवात झालेली आहे. ही नोंद आपण आपल्या मोबाईलवरनं कशा पद्धतीने करू शकतात याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणीचं लेटेस्ट ॲप हे डाउनलोड करावं लागणार आहे. याकरता आपण आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि ई पीक पाहणी हे ॲप डाउनलोड करायचं आहे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर हे ॲप ओपन करायचं आहे. ज्या काही परमिशन ॲप मागेल त्या सर्व परमिशन आपल्याला इथे द्यायच्या आहेत. त्यानंतर पुढे आपल्याला स्क्रोल करायचं आहे. पुढे स्क्रोल केल्यानंतर आपल्यासमोर आता नोंदणी आणि महसूल विभाग हा ओपन झालेला आहे. तर आपला जो काही महसूल विभाग आहे तो महसूल विभाग आपल्याला निवडायचा आहे. महसूल विभाग निवडल्यानंतर आता येथे आपल्याला महत्त्वाच्या ज्या काही तारखा आहेत त्या तारखा दिसत आहेत, त्या म्हणजे रब्बी पीक विमा भरण्यासाठी आपल्याला जो काही कालावधी दिलेला आहे तो 1 डिसेंबर ते 15 जानेवारी एवढा कालावधी हा आपला असणार आहे. नेक्स्ट करायचा आहे. नेक्स्ट केल्यानंतर आता येथे आपल्याला जे आहेत ते शेतकरी लॉगिंग हा पर्याय निवडायचा आहे. शेतकरी लॉगिंग पर्याय निवडल्यानंतर आपल्याला आता आपला मोबाईल नंबर हा टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर जो पीक विमा भरण्यासाठी आपण वापरला होता तोच मोबाईल नंबर आपल्याला इथे वापरायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता आपल्याला आपले गाव निवडायचं आहे. गाव निवडण्यासाठी आपल्याला आपला जिल्हा सर्वप्रथम निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपण आपला तालुका निवडावा. तालुका निवडल्यानंतर आपण आपलं गाव हे निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर आता परत नेक्स्ट बटन दाबायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता इथे जो आहे शेतकऱ्याचं नाव हे शोधायचं आहे. ते आपण विविध पर्याय वापरून सुद्धा शोधू शकतो. ते म्हणजे पहिलं नाव, त्यानंतर मधले नाव, आडनाव किंवा खाते क्रमांक आणि गट क्रमांक असे विविध पर्याय वापरून आपण हे नाव शोधू शकतो. तर मी आता खाते क्रमांक टाकून आता हे नाव शोधणार आहे. आता येथे जो काही गट नंबर आहे त्यामधील विविध खातेदारांची नावं दिसतील. आता त्यापैकी जो काही योग्य खातेदार असेल तो आपण येथे निवडायचा आहे. खातेदार निवडल्यानंतर आता नेक्स्ट बटन जे आहे ते नेक्स्ट बटन आपल्याला तेथे क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जो काही आहेत खातेदाराचे नाव आणि खाते क्रमांक हा आपल्याला दिसत आहे. तर त्यावरती आता आपल्याला पुढच्या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे दाखवला आहे. मोबाईल क्रमांक जर आपल्याला बदलायचा असेल तर आपण बदलू शकतात किंवा नेक्स्टवरती आपण क्लिक करायचा, होय करायचं. त्यानंतर आता आपल्याला इथे खातेधारकाचे नाव निवडायचं आहे. नाव निवडल्यानंतर आपल्याला जो काही सांकेतिक क्रमांक आहे तो सांकेतिक क्रमांक इथे टाकायचा आहे. जर सांकेतिक क्रमांक आपल्या लक्षात नसेल तर आपण सांकेतिक क्रमांक विसरलात का या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे जो काही क्रमांक असेल सांकेतिक क्रमांक तो आपल्यासमोर ओपन होईल. सांकेतिक क्रमांक इथे टाकून घेऊया. त्यानंतर नेक्स्ट बटनवरती आपल्याला क्लिक करायचं. नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर 6 पर्याय हे दिसत आहेत, ज्यामध्ये कायम पड, चालू पड, म्हणजे जर आपल्या शेतामध्ये जर काही पडीक जमीन असेल ती जर नोंदवायची असेल तर ती आपण इथे नोंदवू शकता. आणि जो काही आहेत ती सर्व डिटेल्स इथे भरायची. आपला खाते क्रमांक टाकायचा, गट क्रमांक टाकायचा, कायम पड, चालू पड यापैकी जी काही पडीक जमीन असेल ती निवडायची, पड निवडायचा, त्यानंतर किती क्षेत्र आहे ते निवडायचं आणि ते सेव्ह करायचं. आणि सेव्ह झाल्यानंतर पड माहितीमध्ये एकदा माहिती व्हेरीफाय करायची, माहिती नोंदवली गेली आहे का. आता माझ्या शेतामध्ये पडीक जमीन नसल्यामुळे मी आता डायरेक्टली आता जी काही आहेत पीक माहिती ही नोंदवणार आहेत. पीक माहिती नोंदवण्यासाठी म्हणजेच आपला पीक ई पीक पाहणी करण्यासाठी आपल्याला पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता जे काही वरच्या साईडला जे आहेत तर शेतकऱ्याचं नाव आणि जी काही तारीख आहेत ती आलेली आहेत. आता आपल्याला इथे आपला जे काही पहिला क्रमांक आहे खाते क्रमांक निवडा, यावरती आपला खाते क्रमांक निवडायचा आहे. भूमापन गट क्रमांक निवडायचा. त्यानंतर जमिनीचे जे काही एकूण क्षेत्र आलेलं आहे, पोटखरबा आपण भरलेला नाही त्यामुळे ते 0 आलेलं आहे. आता आपल्याला आपला जो काही हंगाम आहे तो हंगाम निवडायचा आहे. रब्बीची पिकाची माहिती भरतोय त्यामुळे आपण रब्बी निवडलेला आहे. पिकाचा वर्ग निवडायचा आहे. निर्बळ पीक म्हणजे एकच पीक आहे का शेतात, अजून मिश्र पीक आहेत, जास्ती पीक आहे ते निवडायचं. शेतामध्ये एकच पीक आहे त्यामुळे एक पीक निवडतोय. त्यानंतर निर्भर पिकाचा प्रकार हा निवडायचा, आपल्याला पीक निवडायचं आहे, फळबाग असेल तर फळबाग निवडायचं आहे. त्यानंतर पिकांची झाडांची नावे निवडायची, काही पीक असेल ते आपल्याला आता निवडायचं आहे. आता माझ्या शेतामध्ये ज्वारी केलेली असल्यामुळे मी आता ज्वारी निवडणार आहे. पण जर आपल्याकडे विविध जे काही ही पिकांचे पर्याय दिलेले आहेत यापैकी जी काही पिकं असतील ती पिकं आपण इथे निवडू शकतात. गहू, ज्वारी, बाजरी असे विविध भरपूर पिके इथं आपल्याला दिसतात. त्यापैकी जो काही पीक आपलं केलेलं असेल ते आपण इथे निवडू शकतात.
त्यानंतर आपल्याला निवडायचं आहे क्षेत्र किती आहे, तर संपूर्ण क्षेत्रात आहे ते संपूर्ण क्षेत्र भरलेलं आहे आणि ते इथे ऑटो घेतलेलं आहे. जलसिंचनाचे साधन काय आहे, तर आपल्या शेतामध्ये विहिरीने आपण पाणी देतो किंवा कोणती आहेत तर तो योग्य आपल्याला पर्याय असेल ते निवडायचा आहे. त्यानंतर लागवडीचा दिनांक विचारला आहे, तर लागवडीचा दिनांक ही 1 नोव्हेंबरमध्ये पिकाची लागण असल्यामुळे पेरणी केलेली असल्यामुळे तो 1 नोव्हेंबर मी निवडलेला आहे. त्यानंतर आपण जे काय आहेत पीक जे आहेत किमान आधारभूत किमती योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंद करायची आहे का, आपण सरकारला ही जी काही पीक निघणार आहे ते विक्री करणार आहात का आणि त्याची नोंद आपण करणार आहात का, हे करणार नाही आहे, त्यामुळे हा नाही पर्याय निवडतो आहेत आणि पुढे जा या पर्यायावरती आता क्लिक करीत आहेत. सिंचनाची पद्धत आपण प्रवाही पद्धतीने निवडायचं राहिलं होतं ते निवडलं आहे आणि पुढे जा पर्यायावरती आता आपण क्लिक करत आहोत.
आता आपण माहिती अद्ययावत करून आता आपली छायाचित्र काढणार आहेत. पहिले छायाचित्रावर क्लिक करायचं, पिकाच्या मध्यभागी उभं राहायचं आपल्या शेताच्या, ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्या पिकाचा फोटो आपण इथे घ्यायचा आहे. फोटो घेऊन आपण आता क्लिक करायचं. पहिला फोटो घेतलेला आहे आणि तो फोटो सेव्हसुद्धा आता केलेला आहे. आता ओकेवरती क्लिक करायचं. त्यानंतर आता पहिलं छायाचित्र झालं आहे, आता दुसऱ्या छायाचित्रावरती आपल्याला क्लिक करायचं. परत एकदा पिकाचा थोडा अंतर सोडून आपल्याला फोटो काढायचा आहे. ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचं. परत दुसरा एक फोटो घ्यायचा. फोटो सेव्ह झाला आहे. आता ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आणि खाली हिरवं काही बटन दिसत आहे त्यावरती क्लिक करून आपले जे काही फोटोज आहे हे सर्व आता आपल्याला सेव्ह करून घ्यायचे आहेत.
आता आपण आपली सर्व माहिती ही अपलोड केलेली आहेत, ॲपमध्ये फोटोज काढून अपलोड झालेले आहेत. आता आपण बघणार आहोत की आपली पीक माहिती नोंदवली गेली आहे का आणि ती कुठे नोंदवली गेली आहे. याकरता परत एकदा आपण आपल्या होम स्क्रीनवरती आल्यानंतर पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचं. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला एक पर्याय दिसेल, त्या पर्यायामध्ये आपल्याला पिकांची माहिती पहा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला पहिलाच जो काही पर्याय दिसत आहे त्या पर्यायामध्ये आता आपल्याला आपण जी काही संपूर्ण माहिती भरली ती संपूर्ण माहिती इथे आलेली आहे. आता मित्रांनो, ही जी माहिती आहे ती 48 तासापर्यंत म्हणजे 2 दिवसात आपण दुरुस्त करू शकतो किंवा डिलीट करू शकतो. याचे जे काही पर्याय आहेत ते आपल्याला इथे खाली दिसतात की तुम्हाला दुरुस्ती करायची आहे की डिलीट करायचं आहे. जर आपलं काही चूक झाली असेल, चुकलं असेल तर आपण दुरुस्ती किंवा ही माहिती डिलीट करू शकतात.
जर सर्व योग्य असेल तर माहिती तशीच राहू द्या आणि अशा पद्धतीने आपली ई पीक पाहणी जी आहे ती येथे पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.